हे बघा मित्रांनो, पंधरा दिवसापूर्वी तुम्हाला एक सरकी होती, सरकी हिरवीगार आणि मस्त असे डोळा पण आले होते सरकीला. आता बघा कमरा एवढा असं पाणी भरलंय रानामध्ये, एवढं मरणाचं पाणी आणि सगळे सरकी काहीच राहिली नाही आता. पूर्ण सरकीची वाट लागली आहे आणि सगळं सुकून गेलंय. सरकीच्या वरून पाणी गेलंय पूर्ण. पावसाने लेच हे केलंय, सरकी बिरकी सगळं मोसंबीचं सगळं बाग आमचं खराब झालंय पूर्ण. हे बघा जिथपर्यंत पूर्ण ब- जिथपर्यंत बघा तुम्ही तिथपर्यंत नुसतं हे बघा पाणीच पाणी भरलंय, फुल पाणी भरलंय रानामध्ये आणि सगळे झाडं आहे ना सुकून गेलेत पार, काहीच राहिलं नाही. पावसाने लयच हे केलं यावर्षी. इतका वर्षी पाऊसच नव्हता म्हणा, यावर्षी लयच पाऊस झालाय. जिकडे बघून तिकडे सगळीकडे नुसतं पाणीच पाणी. हे सगळं झाडं वाळून गेले फार, काहीच राहिले नाही. सगळं हे घाण झालं, काळे झार झाले झाडं पूर्ण. सगळं पाण्याने पाणी वरून गेलं झाडाचे, काहीच कामाचे नाही आता. झालं ना, किती मोठं काढायचे, बस ना. धर हात, हात धर.